महाराष्ट्राची संस्कृती म्हटलं की पंढरीची वारी, सत्वचरणी, वारकरी संप्रदाय आणि श्री विठ्ठल हे देवाचे जणू समीकरणच झाले आहे. पंढरपूरची यात्रा आषाढी एकादशी यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेचा अनुभव संस्कृती बालमनात रुजावी यासाठी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राथमिक विद्यामंदिर सरदवाडी व न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने वारी उत्सवाचे आयोजन करून परिसरात प्रति पंढरपूरचे रूप प्राप्त करून दिले. इतर वेळीचा शाळेतील कलकलाट शनिवार दिनांक 9 जुलै रोजी विठ्ठल नामघोषात तल्लीन झाला होता. चिमुकले देखील वारी व पालखी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी विविध वेशभूषेत शाळेत दाखल झाले होते. येथील मुख्याध्यापिका सुरेखा जेजूरकर व प्रमुख पाहुण्या हरिभक्त पारायण सोनाली आव्हाड यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची पूजा करत पायी दिंडी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने चिमुकल्यांनी रांगेत हाती टाळ, डोक्यावर टोपी, गळ्यात तुळशीमाळ, भगवी पताका घेत या वारीत सहभागी झाले होते. मुली देखील नऊवारी साडी परिधान करून डोक्यावर तुळशीपत्र घेऊन पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. परिसरातून निघालेली ही चिमुकल्यांची दिंडी सर्वांचेच लक्ष वेधणारी ठरली. येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात ही दिंडी नेऊन त्या ठिकाणी रिंगण सोहळा, फुगडी, भारूड, अभंग आदींचा चिमुकल्यांनी मनमुराद आनंद लुटला. हा पालखी सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी येथील प्रभारी मुख्याध्यापिका सुरेखा जेजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली किरण लोहकरे, शंकर बेनके, हरीश बेदडे, सुरेखा क्षीरसागर, निलेश्वरी शहाणे, सुजाता बाविस्कर आदींसह इतर शिक्षकांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी वारी म्हणजे काय, वारीची सुरुवात का झाली, पांडुरंगांचे महत्त्व काय याबाबत चिमुकल्यांना मार्गदर्शन केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा वारी उत्सव पालखी सोहळा संपन्न झाला. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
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 पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ओ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला भजनी दंग विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला भजनी दंग विठ्ठला.
चंद्रभागे तिरी विठ्ठला शिवलिंगधारी विठ्ठला.
चंद्रभागेतीरी विठ्ठला शिवलिंगधारी विठ्ठला.
ओ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
दीनानाथ विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
दीनानाथ विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
विश्वस्वामी विठ्ठला अंतर्यामी विठ्ठला.
विश्वस्वामी विठ्ठला अंतर्यामी विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
रखुमाईवरा विठ्ठला भक्त तारणा विठ्ठला.
रखुमाईवरा विठ्ठला भक्त तारणा विठ्ठला.
कर्कटधारी विठ्ठला कल्याणकारी विठ्ठला.
कर्कटधारी विठ्ठला कल्याणकारी विठ्ठला.
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
नामयाचा प्राण सखा झाला सीतू विठ्ठला.
नामयाचा प्राण सखा झाला तू विठ्ठला.
भक्ती प्रेमाचा भुकेला तू नैवेद्य सेवन केला.
भक्ती प्रेमाचा भुकेला तू नैवेद्य सेवन केला.
ओ पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
नमस्कार सिन्नरकरांनो, आपण आलेलो आहोत प्राथमिक विद्यामंदिर सरदवाडी स्कूलमध्ये आणि त्यांनी आत्ताच आपण पाहिलेल्याप्रमाणे की एक कोरोना काळानंतर सुंदर अशी दिंडीचा सोहळा त्यांनी आपल्या स्कूलमध्ये सादर केलेला आहे आणि या सोहळ्याचं महत्त्व करण्यामागचा हेतू नेमका काय होता जाणून घेऊया आपण प्राथमिक विद्यामंदिर सरदवाडीच्या प्रिन्सिपल मॅडम जेजूरकर मॅडम यांच्याशी.
सर्व सिन्नरकरांना मनापासून नमस्कार. खरं तर नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाची ही अतिशय छोटी शाळा. या शाळेमध्ये सगळ्या प्रकारचे उपक्रम आणि विविध उत्सव इथे साजरे केले जातात. साजरे करण्यामागचा हेतू मूळ हाच आहे की आपली जी भारतीय संस्कृती आहे ती संस्कृतीची संवर्धन हे इथे केलं पाहिजे आणि अर्थातच हा एक चांगल्या प्रकारे बीज आपण इथे रोवतो आहोत. मुलांमध्ये भारतीय संस्कृतीचं बीज असेल किंवा स्वातंत्र्य जे आपल्याला मिळालंय त्याचा स्वैराचार व्हायला नको, या अनेक गोष्टी, शिस्त, संयम ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या दिंडीमधनं शिकत असतो. आणि दिंडीचा हेतू हा मूळ काय असतो, तर दिंडीमध्ये अनेक प्रकारचे विचारांची देवाणघेवाण आपण करत असतो आणि हे देवाणघेवाण करत असताना खरोखर जर बालवयामध्ये हे रुजलं तर हे आयुष्यभरासाठी रुजत असतं. आणि म्हणूनच हा हेतू घेऊन नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाची ही प्राथमिक माध्यमिक इंग्लिश मीडियम स्कूल सरदवाडी हा उपक्रम इथे राबवत आहे. आणि हा राबवत असताना मला मनस्वी आनंद होतोय की अनेक वर्षापासून म्हणजे 105 वर्ष पूर्ण करणारी ही संस्था आहे. या संस्थेमध्ये हे उपक्रम होतच असतात, पण मागील 2 वर्ष या कोरोना म्हणजेच कोविडमुळे हे सगळे उपक्रम थांबले होते. आणि म्हणूनच आजचा हा जो नवा उत्साह या विद्यार्थ्यांमध्ये, या पालकांमध्ये जाणवतोय. आमचे एकूण 900 ते 950 विद्यार्थी एका वेळी ही दिंडीमध्ये सगळे सहभागी झाले होते. सहभागी होत असताना जवळपास असणारे पालक सुद्धा अगदी समाजातील अनेक वर्ग इथे आवर्जून त्यांनी उपस्थिती लावली आणि खूप आनंदाने ते सुद्धा सहभागी झाले.
प्राथमिक विद्यामंदिर सरदवाडीच्या विद्यार्थिनीला विचारू की 2 वर्षानंतर कोरोना काळ गेला आपला, बरोबर? मग 2 वर्षानंतर आपली ही आज पहिल्यांदा दिंडी आपण सादर करतो आहोत, काय वाटतंय तुला नेमकं?
मला म्हणजे खूप छान वाटते, कारण की खूप दिवसांनंतर, खूप वर्षांनंतर हा उत्सव सण साजरा करतो आपण. कारण की त्यात वेगवेगळे आपण रॅलीच्या वेळेस फुगडी खेळतो. रॅलीच्या वेळेस मस्त गेम खेळत, म्हणजे गेम म्हणजे आपण असं फुगडी वेगवेगळे गेम खेळत असतो आणि फुगडी ते वगैरे. अजून विठोबा बनतात, रुक्माई बनतात लहान मुलं. आम्हाला नटाथटाला भेटतं. आम्ही मस्त रॅली काढतो.
ही अशी सुंदर अशी वारी पाहत असताना आणि अशा या सुंदर वारीमध्ये विठोबा आणि रुक्मिणीचं रूप आपल्याला पाहायला मिळतंय, तर जाणून घेऊया त्यांना आज प्रत्यक्ष वारीमध्ये विठ्ठल रुक्मिणी बनून कसं वाटतंय.
मला विठोबा म्हणून खूप चांगलं वाटतं.
ओके,
म्हणजे वेगळाच उत्सव आता अंगात आला. म्हणजे असं वाटतं की कधी आपण पंढरपूरला पोहोचतो आणि कधी आपण म्हणजे विठोबाचं दर्शन आणि रखुमाई.
पहा, नक्कीच आज लहान चिमुकल्यांनाही आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन व्हावं असं त्यांची उत्सुकता झालेली आहे आणि आज आपण फायनली पांडुरंगाच्या भेटीला आपण आलेलो आहोत.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. विठोबा राजा, विठोबा राजा, रखुमाई राणी, रखुमाई राणी, चंद्रभागेला झुळझुळ पाणी, चंद्रभागेला झुळझुळ पाणी. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
तसेच आपण आता आपले सहकारी शिक्षक तसेच म्युझिक टीचर लोहकरे सर यांनाही आपण त्यांचे मत मांडण्याला.
रामकृष्ण हरी. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. बघा हा बालगोपाळांवर त्या चेहऱ्यावर जो आनंद आहे. अवघ्या 2 वर्ष हा कोरोनाचा वाईट काळ गेला आणि या 2 वर्षानंतर आज पंढरपूरची वारी होते. आणि खरं तर आम्ही आमच्या भाग्यानं वारीत नाही पोहोचू शकलो, परंतु या बालगोपाळांबरोबर आम्ही या दिंडीत सहभागी झालो. प्राथमिक विद्यामंदिर, माध्यमिक विद्यामंदिर आणि इंग्लिश मीडियम स्कूल सरदवाडी या शाळेची आम्ही या दिंडीचं आयोजन केलं आहे. आणि वारकरी दिंडी आणि वारकरी दिंडीतील पावल्या, अभंग असतील, गळ्यात टाळ घेऊन हे बालगोपाळ दिंडीचा आनंद घेत आहेत. मुली डोक्यावर तुळस घेऊन या दिंडीचा आनंद घेत आहेत. सर्व शिक्षक आणि आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका जेजूरकर मॅडम या सर्वांनी दिंडीचं आयोजन केलं आणि या दिंडीमध्ये येऊन असं वाटतंय की आम्ही पंढरपुरात पोहोचलो. आणि खरोखर आम्हाला वारीत नाही जाता आलं, परंतु या बालगोपाळांबरोबर आम्ही निश्चित वारीत आहोत. आणि ह्या आषाढी कार्तिक एका जनार्दनी म्हणजे एकनाथ महाराज असं म्हणतात, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आन नाही. मला या आषाढी पंढरीच्या वारी सारखं दुसरं साधन नाहीये असं नाथ महाराज म्हणतात. असं हे इतकं वारीचं महत्त्व आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज या आषाढीच्या पर्व काळावर आमच्या शाळेने ह्या दिंडीचं आयोजन केलं आहे. आणि अतिशय आम्हाला आनंद होतो आहे की या 2 वर्ष दिंडी थांबली होती, पण ह्या वाईट काळानंतर एक सुखद असा आनंद आम्ही आज घेतोय. आणि ह्या दिंडीचं आयोजन आमच्या मॅडम यांनी केलं. सर्व शाळेने मेहनत घेतली, बालगोपाळ नाचले, पावल्या खेळल्या, डोक्यावर तुळस आणि सर्वांनी हा आनंद घेतला. सर्वांचं मी खूप खूप कौतुक करेल. आणि पुन्हा एकदा सर्वांना या आषाढी पर्व काळाच्या आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप गोड गोड शुभेच्छा.